म्हैस ही लांब असावी पूर्ण, तिची दोन्ही शिंग तलवारीसारखी लांब असावीत. तोंड पूर्ण निमुळतं आणि लांब असलं पाहिजे. चेहरा हा निमुळता आणि लांब असला पाहिजे. डोकं लहान असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, चारी पाय सरळ पाहिजेत. चारी पाय म्हैशीचे सरळ पाहिजेत. ही म्हैशीची जी कासेला रक्तपुरवठा करणारी शीर असते ती मोठी पाहिजे. ही जी शीर असते कासेला रक्तपुरवठा करणारी ती मोठी पाहिजे. म्हशीच्या चारी सडात अंतर समान पाहिजे. म्हैशीची चमडी ही पूर्ण पातळ चमडीची म्हैस पाहिजे. म्हैस अशी डोळे, म्हैशीचे डोळे पाणीदार हवेत. कान एकदम तीक्ष्ण, म्हणजे कुठं आवाज झाला तर म्हैस अशी अशी कावरी बावरी झाली पाहिजे. म्हैशीचे मान लांब पाहिजे. म्हैशीचा पुट्टा, हा जो पुट्टा आहे तो मोठा पाहिजे. हे जे अंतर जास्त असेल तर खाली काशीची रचना व्यवस्थित असते म्हैशीची, किंवा हे अंतर व्यवस्थित असेल पूर्ण तर म्हैशीचं भांडं बाहेर यायचं किंवा अंग बाहेर यायचा धोका राहत नाही.